स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. देशकार्यासाठी झटणारी पुढील पिढी तयार.
क्षमतेचे एक फुल जन्मले विषमतेच्या रानामध्ये. दीडच दिवस शिकले शाळा, पण नोंद इतिहासाच्या पानामध्ये. सारं आयुष्य खर्ची घातलं तुम्ही समाज प्रबोधनासाठी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, तुम्हा प्रणाम कोटी कोटी.
मातीखाली दबलेल्या शोषितांचे, कष्टकऱ्यांचे, दीनदलितांचे हुंकार मराठी साहित्यात मांडून मराठी सारस्वताला समृद्ध करणारे प्रतिभावंत लेखक, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आपल्या वाणीनं योगदान देणारे क्रांतिकारक, साहित्यरत्न, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन. तसेच स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा करणारे, भारतीय स्वातंत्र्य लढ्यात योगदान देणारे जहाल मतवादी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.